राणेनगरला शिवसेनेची निष्ठेची दहीहंडी, आठ थर लावत मुंबईच्या पथकाने जिंकले एक लाख अकरा हजार. सुरुवातीला गोविंद पथकाने मानवंदना देऊन विविध स्तर दाखवून आकर्षण वाढवण्यात आले आणि या उत्सवात अनेक कलाकार सहभागी झाले होते, त्यांचाही सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, गोविंदा रे गोपाळा, बाळासाहेब आणि उद्धव ठाकरे यांच्या जयघोषाच्या घोषणा यांच्यासोबतच ढोल पथकाचे सादरीकरण आणि परिसरातील बालकांच्या बहारदार नृत्याविष्काराने राणेनगर येथे शिवसेना उबाठा पक्षातर्फे निष्ठेची दहीहंडी उत्सव पार पडला. तब्बल आठ थर लावत मुंबईच्या ओम साई माऊली पथकाच्या गोविंदांनी ही हंडी फोडत एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं बक्षीस जिंकले. अत्याधुनिक ध्वनी नियंत्रणा, रोषणाई यंत्रा यंदाचे विशेष आकर्षण होते. उपस्थित शेकडो प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात या गोविंदांचं कौतुक केलं. उपमहानगर प्रमुख बंडू दळवी, वैशाली दळवी यांनी महोत्सवाचं आयोजन केलं. इंदिरानगर, राजीवनगर, पांडवनगरी, विनयनगर, पाथर्डी, सिडको आदी भागातून मोठ्या संख्येनं जमलेल्या प्रेक्षकांनी येथे हजेरी लावली. उपनेते दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, केशव पोरजे, स्वाती पाटील, राणी गवळी, शोभा दोंडे, चारुशिला काळे, मदन डेमसे, धनंजय गवळी, सुभाष गायधनी, दादा मेढे, संदेश एकमोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. महेश
जल्लोष दहीहंडीचा साजरा होत असताना येथे आलेला गोविंदा पथक आणि हा उत्सव बघण्यासाठी आलेले परिसरातील सर्व नागरिक, युवक, आपल्या नाशिकच्या वतीनं, आपल्या सिडकोच्या वतीनं, या भागाच्या वतीनं आलेल्या गोविंदा पथकाचा आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. मित्रांनो, दळवी कुटुंबीय आणि त्यांचा मित्र परिवार सतत या भागातील जनतेच्या सेवेसाठी, मदतीसाठी विविध उपक्रम राबवत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज दहीहंडी साजरी होत असताना कालपासून नाशिक शहर, जिल्हा आणि महाराष्ट्रात अतिशय उत्साहाने गोकुळाष्टमी आणि दहीहंडीचा सण साजरा होत आहे. खरंच आता सहा स्तरापर्यंत आपण सलामी दिलेली आहे. म्हटलं जातं की हा एकजुटीचा, एकनिष्ठेचा, एकीचं बल मिळतं फळ आणि म्हणून याच्यातून आपण शिकलं पाहिजे. जसं पक्षप्रमुख यांच्या पाठीमागे महाराष्ट्रातील शिवसैनिक, निष्ठावान शिवसैनिक आज साहेबांबरोबर आहेत आणि त्याचाच एक भाग इथं आज दहीहंडी साजरी होत आहे.
मी बंडूशेठ दळवी, शैलताई दळवी आणि इथली आमची सर्व शिवसेनेची टीम आहे, सर्वच पक्षाचे पदाधिकारी आहेत, तिथे काम करतात. तुम्हाला या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पुढच्या काळामध्ये प्रशासन म्हणजे महानगरपालिकेच्या माध्यमातून ह्या भागाचा जर विचार विकास करायचा असेल तर चारीच्या चारी सदस्य येणाऱ्या काळामध्ये नगरसेवक ह्या भागातून निवडून येतील, याच्यात ती मात्र शंका नाही. पुनश्च सर्वांना खूप.
ठिकाणी होतोय. देव, देश आणि धर्म या तिन्ही गोष्टींचा मिलन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय की मुंबईहून कांदिवलीहून आलेल्या या गोविंदा भक्तांचं नाशिककरांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, आपले आभार मानतो. आपण या ठिकाणी आलात, आपली कला आपण या ठिकाणी दाखवलात. दहीहंडीचा हा प्रोग्राम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोषामध्ये साजरा होतोय आणि म्हणून बंडू भाऊला आणि वैशालीताईंना मनापासून धन्यवाद देईन की आपण एक चांगली दहीहंडी दरवर्षी या ठिकाणी साजरी करतायत आणि म्हणून संपूर्ण शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देईन आणि या दहीहंडीच्या निमित्ताने मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
त्या ठिकाणी आमचे अतिशय निष्ठावान बंडूशेठ दळवी आणि आमच्या भगिनी वैशालीताई दळवी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी गोकुळ अष्टमीच्या निमित्तानं या ठिकाणी उत्सव निष्ठेचा आणि जल्लोष दहीहंडीचा असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर आदरणीय हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे, देव, देश आणि धर्मासाठी आपण सातत्यानं कार्य करत राहिलं पाहिजे. आणि त्या भावनेमधून गोकुळ अष्टमीच्या निमित्तानं या ठिकाणी या दहीहंडीचा उत्सव आपण साजरा करत आहोत. आमचे बंडूशेठ दळवी आणि वैशालीताई सातत्यानं या परिसरामध्ये ते समाजाला उपयोगी पडतील अशा प्रकारचे विविध कार्यक्रम घेत असतात. समाजाची सेवा करणं हा त्यांनी या ठिकाणी धर्म म्हणून आपला पालन केलेला आहे. आणि त्याच निष्ठेच्या जोरावर आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांची निष्ठा आहे आणि म्हणूनच आजचा उत्सव हा निष्ठेचा उत्सव आहे, जल्लोष आहे तो दहीहंडीचा जल्लोष आहे.
आम्हाला इथे आमंत्रित केलंय आणि अं, मुंबईत इथे म्हणजे मुंबईत इतके गोविंदा पथक असताना सुद्धा पण तुम्ही तो जो मान नाशिकच्या हंडीचा मान आम्हाला दिला त्याबद्दल तुमचे आम्ही आभार मानतो. आणि इकडे आम्ही आल्यानंतर नाशिककरांचं जे प्रेम भेटलं आम्हाला त्याच्याने आम्ही भारावून गेलेलो आहे. आणि मी एकच विनंती करेन की ही हंडी आम्हाला दरवर्षी अशीच भेटू दे फोडायला आणि ह्याच्यापेक्षा चांगलं प्रदर्शन आम्ही पुढच्या वर्षी तुम्हाला करून दाखवू. खरं तर नऊ थराचा मनोरा आम्हाला इथे रच- रचायचा होता, पण अं, काही असतात अडचणी, त्याच्यामुळे आम्हाला ती गोष्ट करता आली नाही. पण पुढच्या वर्षी आम्ही ती नक्कीच गोष्ट पूर्ण करू आणि आम्ही पूर्ण नाशिककर जनतेचे आणि आयोजकांचे नक्कीच आभार मानतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चव्हाण, कौस्तुभ दळवी, अमोल राजपूत, शेखर मगर, भागवत लहाने, रोहन नहिरे, वेदांत लांडगे, बन्सीलाल पटेल, धनंजय रायकर, सागर जोशी, सुधीर घोरपडे, हर्षल लांडगे, सुधीर महाले, निखिल लबडे आदींनी संयोजन केले. इंदिरानगरच्या वरिष्ठ निरीक्षक सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवला होता. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.